आणखी एक महत्त्वाची बातमी, श्रीकृष्ण नगर टिळक नगरमध्ये तेरा दिवसांपासून पाणीच नाहीये. शनिवारी रात्री नागरिक या संपूर्ण प्रकरणामुळे संतप्त होऊन रस्त्यावर उतरले. महापालिका अभियंत्यांकडून आश्वासन मिळाल्यानंतर नागरिकांनी आपलं आंदोलन स्थगित केलं. संभाजीनगरातल्या घटनेनं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय.
की आम्हाला असं वाटतच नाही आम्ही संभाजीनगरला राहतोय म्हणून, कारण एन फोर इकडं तिकडं आम्ही बाकी एरियामध्ये आमचे रिलेटिव्ह आहे, त्यांना आम्ही विचारतो तर सहाव्या सातव्या दिवशी वेळेवर पाणी येतं तिथं.
सहाव्या दिवशी येतच.
आणि आमच्याकडे जवळजवळ बारा तेरा कधी कधी पंधरा दिवस जातात.
हा,
मार्च महिन्यामध्ये तर जवळजवळ आमच्याकडे तीनदाच पाणी आलं पूर्ण एक महिन्यामध्ये. तर हा दोनदाच आलं, दोनदाच पाणी आलं.
दोनदाच आलं ना हो, महिन्यातून दोनदाच पाणी आलं.
तर एवढा प्रॉब्लेम येऊ लागला पाण्याचा.
प्यायच्या पाण्यात आळ्या होऊन जातात. आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे सर, खूप म्हणजे खूप त्रास आहे. पंधरा दिवसाला पाणी येतं आणि नेमकं पाणी बाराला पंधराला येतं. लोकांना सगळ्यांना व्यवस्थित पाणी येतं, पण आमच्या कॉलनीला पाणी येत नाही. बस इतका इतका त्रास आहे कॉलनीला काही अक्षरशः असं वाटतं ते आम्ही दुसऱ्या गावाला राहतो, औरंगाबाद मध्ये संभाजीनगर मध्ये नाही राहत. हा, गाव खेड्यात राहणारे लोक आहे. आता सगळ्यांना व्यवस्थित पाणी भेटतं पण आम्हाला नाही भेटत. हा हा आजूबाजूच्या कॉलनीला एक दिवस दोन दिवस पहिले सोडून देतो, हा, पण आम्हाला नाही सोडत.